तांब्यानं तुमच्या अंगावर ओतायची तर तुमचा बाप तुमच्या अंगावर पाणी ओतत होता, त्याचं फळ काय? हे त्याचं फळ का? तुम्ही रडायला लागले तर त्यांना झोळीची दोरी हातात धरायची आणि एका हाताने जेवायचं आणि एका हाताने झोळी वाढायची, त्याचं फळ आहे काय त्याला? हे त्याचं फळ आहे. त्याने काय रडायला लागले तुम्ही तर तो घरात घोडा घोडा व्हायचा, हात टेकवायचा, गुडघे टेकवायचा, घोडा घोडा व्हायचा आणि तुम्हाला पाठीवर घेऊन घरात फिरायचा, हे फळ का त्याला? हे फळ. त्याने जमिनी तुमचे लग्न करायचे, हे फळ का त्याला? दहावीचं टाइम टेबल लागलं तर 8 दिवस तो तुला शाळेत घेऊन जात होता आणि पेपर संपल्यावर जेवत होता, हे फळ का त्याला? पोरीला पाहिलं पाहुणे आले घरात, साखर महाराज गाद्या नव्हत्या, त्यानं शेजारून गाद्या आणलं, हे फळ. 20 गुंठे जमीन विकून त्यानं मुलीचं लग्न केलं, हे फळ का त्याला? पोलीस स्टेशनला अशी तक्रार आहे महाराज आता सध्या पोरीची, माझ्या प्रियकराला आणि मला माझ्या बापापासून धोका आहे. हा विनोद नाही, तुम्ही जरा हे इंदुरीकरचं वाक्य आहे, थोडं खरं आहे पण ते झोपत आहे तुम्हाला. महाराज मला मुलगी आहे, मुलगी तुम्हाला आहे, मुलगा मला आहे, मुलगा तुम्हाला आहे, मी तुमच्या मुलासारखा आहे. कोणता बाप मुलीचा आरोपी होऊ शकतो सांगा? सांगा. आपण फक्त काही गोष्टी सोडून देतो आणि जाऊ द्या बा, आपण सगळे कशामध्ये गुंतवतो, जाऊ द्या बा. पण जगातला कोणता बाप मुलीचा आरोपी होईल सांगा ना. आज त्यानं रात्रभर उपाशी झोपायचं, कालवणाला तेल नसलं तर त्यानं उधारी आणायच्या, बायकोच्या गळ्यात दागिने मोडायचे, फी भरायची. त्यानं मुलीच्या जमिनीत 8 दिवसावर लग्न आलं पोरीचं, आणि लग्न आलं आणि पाहुणे पैसे सगळ्यांना नाही म्हणले, त्यानं जमीन विकायची आणि पोरीचं लग्न करायचं आणि पोरीने त्यांच्यावर आरोप टाकायचे, कोणता न्याय आहे? धडधडीत पोरगी म्हणते माझ्या बापापासून माझ्या प्रियकराला धोका आहे. हे तरुण पोर आहेत बिचारी, यांना काही समाजात किंमत आहे का नाही? तू 10वीला होती, तो भाऊ 9वीला होता, तो तुला घेऊन शाळेत जात होता, शाळा सुटेपर्यंत बसून राहत होता आणि घेऊन येत होता. काय त्या भावानं पाप केलं? त्या बहिणीनं जर भाऊ आरोपी ठरवला, आज 5वीच्या पोरांना सगळं करतंय, त्याला समाजात अपमान नाही का काही? अय! दिवसाला नवी कंपनी आहे मोबाईलची, रोज एक नवी कंपनी निघती आणि 10 मिनिटाला स्कीम आहे. 10 रुपयात दिवसभर बुका, 20 रुपयात रातभर बुका, 90 रुपयात कावळाशिवाय पोत बुका. हे स्कीम आहेत. मोबाईलच्या कंपन्या अनेक झाल्यात, मोबाईलच्या स्कीमा अनेक झाल्यात, पण मोबाईलमुळे दुष्परिणाम आहेत हे समाज मानायलाच तयार नाही. मोबाईलमध्ये दुष्परिणाम नाहीत का बोला? सगळे एज्युकेटेड लोक नीट आहे का? मोबाईलमुळे 8 रोग झालेत. एक, मोबाईलमुळे संवाद संपला, बोलणं कुठे? आणि न बोलण्याचे परिणाम चांगले झाले का वाईट? म्हणजे बोलणं कुठे? पोरगा पोरगी नवरा बायको चारच माणसं घरात, चारींच्या गेम चालू आहे. पोराची चालली पबजी, पुरीची चालली टिकटॉक, ह्या दोघांची चालली यूट्यूब. कुणी बोला नाच, बोला ना. आणि पाया पडून सांगतो महिला पुरुषांना, इंदुरीकरचे किती महिला मंडळ मी तुमच्या मुलासारखं आहे. संकट किती येऊ द्या, ते कुणातरी पशी बोलत जा, त्याने दुःखी हलकं होतं. आत ठेवू नका, संकट येणार. जेव्हा लिंबाची लिंबोळी किती जरी पिकली तर वरून पिवळी आहे, ती आतून कडूच आहे. आपण किती मोठे झालो तरी जीवनामध्ये दुःख आहे, ते प्रगट करीत जा, बोलत जा. ऑफिसमध्ये साहेबाचा थोडा त्राण आहे, असू द्या, तो बायकोपाशी बोलत टाकायचा, आज जरा मी टेन्शनमध्ये, बोल नको लई, मला असं असं साहेबांनी ताण दिला, तू पिऊनच येतो डायरेक्ट. म्हणजे टेन्शन आहे काही नाही, विनोद नाही. तुम्ही बोलत जा आणि न बोलल्यामुळे महिला मंडळात सुनबाई थोडी खट्याने घरोघर मातीच्या चुली, थोडंसं बोलत जा. आणि न बोलल्याचा परिणाम काय झाला ऐका. सतत सतत त्या गोष्टीचं डोक्यात चिंतन केल्यामुळं ब्लड ऑफ सर्क्युलेशन माणसाचं कमकुवत झालं. परिणाम हृदयाचे जे 4 कप्पे आहेत, उजवी जेवणिका, डावी जेवणिका, उजवी कर्णिका, डावी कर्णिका, ब्लड ऑफ सर्क्युलेशन कमी झालं. परिणाम त्याच्यात ब्लॉकेज तयार झाले आणि अटॅक निर्माण झाला. अटॅक आलेल्या माणसाला माणसं पहिलं विचारतात डॉक्टरला, ब्लॉकेज किती निघली, जास्त आहेत का कमी? आणि अटॅक, माझं कीर्तन ऐकलेल्या माणसाला मी सर्टिफिकेट देणार, 6 महिने अटॅक येऊ शकत नाही. एकटा हसतो घरी गेला होतो. आणि ह्या मोबाईलमुळं संवाद संपलाय, मान्य आहे का? बोला, बोलत जा, पुरीला पोराला बोलत जा. बोलल्यानं तू खालकं होतं. एक बोलतच नाही लोक. लघवीला गेला मोबाईल आला, अहो चैन सुद्धा खोलली नाही त्यानं. पोरगा झोळीमध्ये रडत आहे, झोळीत रडून रडून थकलंय पोरग. आईनं झोळीतून खाली काढलं पोरग, त्याला भूक लागली. आईनं गॅसवर दूध तापवलं, पातेल्यातलं दूध ताटलीमध्ये थंड केलं आणि बाटलीत भरलं आणि बुज बसवलं. आणि पोराला दूध दिलं म्हणजे ते शांत बसेल, पोराला अन्नाची गरज. ती दूध घेऊन गेली पोराजवळ आणि फोन आला. मग आता पोराला दूध द्यावं का नाही? वर बोलत राहिली. कुत्रीचं पिलू अख्खं दूध पिऊन गेलं, वर गप्पा आणत राहिली पोरा. एक मोबाईलमुळे संवाद संपला, मान्य आहे का? बोला. ए आजारी तुम्ही बोलायला काय झालं? एक मोबाईलमुळे संवाद संपला. 2, मोबाईलमुळे माणसं एकलकोंडी झाली, एकटीच बसतात माणसं, येड्या बाबळीत, मोरीत, शिमीटच्या नळीत, काही तर मोटरसायकलवर तांगड्या टाकून पागल झाली, पागलच झाली. एक मोबाईलमुळे संवाद संपला. 2, मोबाईलमुळे माणसं एकलकोंडी झाली. 3, मोबाईलमुळे माणसं चिडचिडी झाली. 4, मोबाईलमुळे मेंदू हँग झाली. 5, मोबाईलमुळे डोकेदुखी झाली. 6, मोबाईलमुळे सांधेदुखी झाली. 7, मोबाईलमुळे दृष्टी गेली. आणि 8, मोबाईलमुळे झोप गेली. मोबाईल वापरणारी मंडळी झोपत नाही. त्यांना जर झोपताना मोबाईल नसला गोदडीच्या दोरे उपशी देते. एकानं निम्या रात्री गोदडी फाडली, टरटरा गोदडी फाडली टरटरा. त्याचा बाप म्हणला, यानं काल खाट मोडली ना आज गोदडी फाडली, याला झालं काय? त्याच्याही म्हणली सावध होणे तर उद्या तुम्हाला फाडीला हा. म्हणून महिला मंडळाला महाराज म्हणून सांगत नाही, पण तुमचा मुलगा म्हणून सांगतो, ह्या पोरांना मोबाईल खेळायला जरा कमी द्या, कमी द्या, नाही देऊच नका. यांना खायला काजू चारा ना, बदाम चारा ना, कोण नको म्हणलं तुम्हाला? हां, चांगलं यांना शिकवा ना. यांना कशाला मोबाईल, यांच्याकडे कशाला मोबाईल पाहिजे? पोरांना मोबाईलला गेम कोणत्या कोणत्या रे? पबजी, अजून पीपल, जोरात बोला कोणती? हां, पबजीन पबजीन काय झालं? नाही नाही, हे बंद करा. आणि ती काळाची मोबाईल काजू द्या, बदाम द्या, व्यायाम द्या. 5 वाजता यांना जरा फिरवून आणा, यांना शिकू द्या. रविवारी नवरा बायको सुट्टी असते, जरा पोरांमध्ये बसा, गप्पा हाणा. आमचं आणि तुमचं एकच झाले. माझ्या घरात सुद्धा एक दिवस असं होणार आहे. माझा पोर आहे माझ्या बायकोला विचारीला, हा रात्री येतो सकाळी जातो, हा पाहुणा कोण आहे बा?
महाराज, माझ्या पोराची माई जवळजवळ 5-5, 6-6 दिवस गाठ होत नाही. जायला वाजते 2-3, सकाळी ती 6:45ला जाते शाळेत, 6लाच कवा येते कोणाला माहिती. काय नाही महाराज, तुम्ही ना मी पागलच आहे. नाही, पण याला कुठेतरी कंट्रोल केलं पाहिजे आणि ती काळाची गरज आहे. मग हे एक मडकं आहे आणि हे एक मडकं आहे, काला सुरू. हे एक मडकं आहे, हे एक मडकं आहे, याला बनवणारा कुंभार आहे, यालाही बनवणारा कुंभार आहे. घटा घटाचे रूप
आगळे प्रत्येकाचे दैव वेगळे, तुझ्या विना मी कोणा न कळे, मुखे कुणाच्या पडते लोणी तुझ्या मुखी.
टाळ वाजवा.
तू वेडा कुंभार विठ्ठला, तू वेडा कुंभार, फिरत्या चाका वरती नेती, हो वेडा कुंभार विठ्ठला, तू वेडा कुंभार विठ्ठला, तू वेडा कुंभार.
हे एक मडकं आहे, हे एक मडकं आहे, हे एक मडकं आहे, हे एक मडकं. टाळकरी सावध राहा रे. हे एक मडकं आहे, हे एक मडकं आहे, याला बनवणारा कुंभार आहे, यालाही बनवणारा कुंभार आहे. या मडक्यात लाह्या आणि मुरमुरे आहेत आणि याला एकच छिद्र आहे, याला 9 छिद्र आहेत. मोजा पटकन. 2 4, नीट ऐका, 2 4 6 7, लघवी 8, विष्ठा 9. देवाचं म्हणणं आहे ह्या मडक्याला छिद्र 9 आणि संतांचं म्हणणं आहे ह्या मडक्याला छिद्र 10. मोजा 10 वैवी 10 मोजून दाखवतो. 2 4 6 7, लघवी 8, विष्ठा 9 आणि अखंड भजन करून शरीर ब्रह्मरूप होणं 10. बस. आता ह्या मडक्यामध्ये लाह्या आणि मुरमुरे आहेत. याच्यात काय काय लहान आले पोरं, बैठे बैठे सावधान सावधान असं आहे का? इंग्लिश मिडियम आहे ना तू, त्याच्यामुळे सावधान. आणि लहान आले पोरांनी पटकन उत्तर द्यायचं. आता आपल्याला आकडे मोजायचे. काय मोजायचे? बोलत जा ना तुम्ही. आकडे मोजायचे. आता कसे मोजायचे पहा. या मडक्यात काय काय आपल्याला सापडायचं. हा? सरळ बस रे, तोंडातलं बोट काढ. हा, आणि पटकन सगळे पोराने हात लावा. आता मी सांगाल तिथं आपल्याला हे मोजायचा. हे एक मडकं झालं का? हे सुद्धा काय आहे? मडकं. याला छिद्र किती आहेत? एक. याला छिद्र आहे 10. या मडक्यात काय आहे? लाया आणि मुरमुरे, लाह्या आणि दही. लाह्या आणि दही, मुरमुरे एकच. मी लाया म्हणते, ते मुरमुरे म्हणते. हे असंच होणार महाराज. लहान पोरं लई चित्र. एका पोराला गुरुजीने सांगितलं 52 गावांची नावं सांगते का? म्हणलं 40 गावां बारामती. गुरुजी पाहतच राहिला त्याच्याकडे. झाले ना 52, 40 आणि 12. पोर आहे ते. एक पोरगा रस्त्याच्या कडेला उभं होतं, म्हैस चारीत होतं. मी त्याला म्हणलं म्हैस दूध देते का रे? ते मायापुढचं निघलं. ते म्हणलं देत नाही, काढावं लागत ते. काय बोलत आता?
लहान आणि पोरं म्हणजे काय एवढी सोपी नाही महाराज. ए ए सावध राहायचं आता, पटापटा बोलायचा. बोल का पटापटा. हे बऱ्या तुम्ही नेमके ते खोक्या मागे लपले तिकडे सराक. हा, आता आपल्याला काय काय मोजायचं याच्यात? काय लाय आणि दही. हा बरोबर आहे. आता याच्यात काय काय मोजायचा? मोजायचं मी सांगेल तिथं बोट लावा. असा हात करा, केला का? यातलं एक बोट इथे लावा बिंबीच्या जवळ. दोन्ही बाजूला खड्डा आहे का बघा. दोन्ही बाजूला टणक भाग आहे का? अरे मध्ये बाकी खड्डा आहे का? बोलत जा, आहे का? हा, त्याच्यात एक बोट ठेवा, एक बोट इथं ठेवा इथं, आणि या हाताचं बोट इथं ठेवा. किती खड्डे झाले? तीन. तीन झाले का? तीन लॉक आहेत का ओपन आहे? लॉक आहे, करेक्ट. आता यांची नावं ऐका. याचं नाव आहे परा, याचं नाव आहे पशंती, याचं नाव आहे मध्यमा, याचं नाव आहे वैखरी. देवाचं नाव इथून निघतं, इथून प्रेमाची भाषा इथून निघते. तू नाही म्हणले तर मी आत्महत्या करीन, तुम्हारे बिना मैं जी नहीं सकता, अगर तू मेरी नहीं तो किसी की भी हो नहीं सकती, इश्क ही मेरी जिंदगी है. अरे अंडरपॅन्टला वा झाला तुझा, तू प्रेम करायला नाही झाला कुठं? आणि प्रेम बिम काय नाही महाराज, या सगळ्या लबाड्या. एका मित्रानं एकाला सांगितलं माझं सोमवारी लव्ह मॅरेज. याने सांगितलं कोणाशी? त्याने सांगितलं she is my college friend, ती माझ्याबरोबर कॉलेजला होती. म्हणला एक मिनटं मी तिच्याशिवाय विरह सहन करू शकत नाही, इश्क के बिना मैं जी नहीं सकता. तो म्हणला मी सोमवारी काही लग्नाला येऊ शकत नाही, पण मंगळवारी आशीर्वाद द्यायला येतो. हे गेलं मंगळवारी आशीर्वाद द्यायला. ज्याचं सोमवारी लग्न होतं ते असं दाढी हात लावून बसलो होतो. हा गेला आणि त्याला म्हणला why you are become nervous? याने सांगितलं कॉम्प्लिकेटेड केस. याने सांगितलं what is the problem? याने सांगितलं प्रॉब्लेम is dangerous. म्हणले काय लग्नच झालं नाही काल, त्याचा फोटोच पडला खाली. त्याने सांगितलं काय झालं? काय नाही, मला 3 तास शक्ती घेतल्या. मग तिने सांगितलं मी तुमचीच आहे, तुमच्यावरून जीव वाळून टाकलाय, तुम्हारे बिना मैं पलभर जी नहीं सकती, इश्क ही मेरी जिंदगी है, फूल आहे गुलाब का, लडका आहे गरीब का, असं बरंच काय असतं ते शेवटच्या पानावर असते वहीच्या, त्याला गृहपाठ म्हणतात. तुम्ही लय बारीक मी सांगितलं, तुम्ही माझ्यावर शंका घ्याल, तुमच्या कुठं नाही माणसानं सावध राहावा कधी. आणि तिनं मला असं म्हणत म्हणत कोर्टाच्या पारीपर्यंत नेलं, मी तुमचीच आहे, तुमच्यावरून जीव वाळून टाकलाय, तुम्ही माझ्या डोळ्यात बघा, नाकात बघा, असं काही बरंच आहे. असं म्हणत म्हणत तिनं मला कोर्टाच्या पायरीपर्यंत नेलं आणि एकच प्रश्न विचारला तिनं मला, तुमच्या नावे बँकेत पैसे किती आहे? म्हणतात प्रेम कशाला पैसे होत. मित्रांनी सांगितलं 5,000 आहे. काल थांबल माराय पोर. मग त्या मित्राने सांगितलं अरे बावळाटा, तिला सांगायचं माझ्या नावे 5,000 आहेत, पण माझ्या चुलत्याच्या नावे 5 लाख आहेत आणि त्याला काही पोरगं नाही, वारस मीच आहे. तो म्हणला हेच सांगितलं मी तिला, तर माझ्या चुलत्या संगत गेली, मी तुझी वाट पाहत बसलो, पाहतो काय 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 आलंय मला, काही नाही. हे काल खरं आज खरं उद्याही खरं. चला हात काढला तुम्ही.
बरं जाऊ द्या. आता हे बघा, आता फक्त असं करा, इथं बोट ठेवा आणि सरळ वर वाढा, वाढा पटकन. 3 खड्डे लागले का पहा, 1 2 3, परा पश्यंती मध्यमा, याचं नाव वैखरी. आता इथं बोट लावा, इथं एक लावा, इथं एक लावा आणि मी म्हणतो तसं म्हणा. हां म्हणाल का जोरात? सगळ्यांना ऐकू गेलं पाहिजे. म्हणा ओम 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 ओम. मी म्हणतो तसं होतंय का बा? इथं आज जाते का? इथं जाते का? इथं हलत आहे का? इथं धडधड होते का? याचं नाव नव्या अध्यायात आहे. ओंकाराचे कुशी अक्षरे अ उ म रेषी आकार उकार मकार, आणि याच्यातून काय तयार झाला आता पहा. इथं नाभिकमल आहे आणि सृष्टीची निर्मिती ब्रह्मदेवाच्या नाभिकमलातून झाली. त्यानं ओम शब्द बाहेर पडला, ओममधून 3 अक्षर बाहेर पडले, अ उ म, आकार उकार मकार, आणि त्याच्यापासून जगात 3 गुण झाले, रजगुण तमगुण सत्वगुण. त्यापासून झाले 4 खाणी, जारस स्वेदज अंडज उद्भिज, आणि त्यातून झाले 84 लक्ष योनी, आणि 84 लक्ष योनीतून झाली नरदेहाची निर्मिती. आता हा जो तयार झाला, आता हा तयार कसा झाला एका मिनिटात फास्टमध्ये बनवून दाखवतो. स्त्री संघ झाला, स्त्री संघ झाल्यानंतर 21 दिवसाच्या पासून हवेच्या बुडबुडाने बाळाची वाढ सुरू होते. कशी होते पटकन ऐका. पहिल्या महिन्यामध्ये बाळाला डोकं येतं, दुसऱ्या महिन्यामध्ये बाळाला करचरण येतात, तिसऱ्या महिन्यामध्ये बाळाला नखं आणि लिंग येतं, चौथ्या महिन्यामध्ये बाळाला हस्ती येतात, पाचव्या महिन्यामध्ये बाळाला त्वचा येते, सहाव्या महिन्यामध्ये बाळ फिरायला लागतं. ते उजव्या कुशीने फिरलं तर मुलगा होतो, ते डाव्या कुशीने फिरलं तर मुलगी होते. सातव्या महिन्यामध्ये बाळाला सप्तधातू येतात, आठव्या महिन्यामध्ये बाळ पूर्ण होतं, नवव्या महिन्यामध्ये त्या बाळाला मी मागच्या जन्मी कोण होतं तर स्मरण होतं, आणि ते बाळाची वाढ पूर्ण झाल्यामुळं बऱ्याच बाळांचा जन्म आठव्या महिन्यात सुद्धा होऊ शकतो होतो. आता बाळ बाहेर येताना तिथं आजीबाई लागते. आजीबाई बाळ बाहेर आल्याबरोबर हातवाला करते ना, असं बाळावर शिपडते, शिपडावं लागतं. तो शिपडलं का ते कार्ट सावध होतं आणि ते म्हणतं क्याव क्याव, म्हणजे मी काही करीन तुला काही घे नाही, मी आता बाहेर आलो. आणि बाळ बाहेर आल्याबरोबर आजीबाई हातवाला करते. अध्याय नंबर 18 ओवी नंबर 100, देहाच्या गावा आलिया जन्ममृत्यूच्या सोडिया ना म्हणून हे धनंजया जयापरी. आणि त्या बाळाच्या कपाळावर सटवी लिहायला येते. नियम असा आहे महिला मंडळ, बाळ जन्माला आल्यावर ते बाळ 5 दिवस कुणाला दाखवायचं नसतं, पाचवीच्या दिवशी ते पूजा करूनच दाखवायचं असतं, त्याच्या बापाला सुद्धा दाखवायचं असतं, नियम आहे. कारण त्या बाळाच्या कपाळावर सटवी लिहायला येत असते. पुरावा अध्याय नंबर 18 ओवी नंबर 101, अध्याय नंबर 18 ओवी नंबर 101, ललाटीचे लिहिले ते काही केल्याने मुलगा. आता या 5-10 वर्षापासून सटवी लिहायला येत नाही, सटवीने बंद करून टाकले जातं, सटवीच्या डोक्याच्या बाहेर झाला आता. कारण आता सगळ्या बाया बाळातीन होत्या दवाखान्यात, तिथं औषधाच्या वासानं सटवी येत नाही. मग त्या पोराच्या कपडावर कोण लिहितं? हे नर्स फिरसं हिंडा ना पांढऱ्या कपडेवाली, हेच लिहित्या. आणि हॉस्पिटलमध्ये बाळानं डोळे उघडले की त्याला 2 गोष्टी दिसत्या, एक सलाईनाच्या नळ्या, बाटली. पोरानं पाचवीला बाटली पाहिली, जे बिलागलं तर भातावर सुद्धा दारूच ओतली. बाळ बाहेर आलं, आजीनं मांडीवर घेतलं, आजीनं त्याला नाव ठेवलं. काय नाव तुझं? हा, हर्षल. तुझं? अथर. तुझं? प्रज्वल. बाळ बाहेर आलं, आजीनं मांडीवर घेतलं. अध्याय नंबर 17 ओवी नंबर 329, उपजली या बालकाशी. ते बाळ बाहेर आलं, नाम नाही तयापाशी, त्याला प्रज्वल हे नाव ठेवलं. आणि चमड्याचं शरीर प्रज्वलचं तयार झालं. आणि याला देवाने काय काय दिलं? यादी.
यादी आता इथून वर इंद्रिय 5, इथून खाली 5, 5 आणि 5 10, मन 1 11, आणि ह्या 11 जणांना 11 शत्रू. बाहेरून 5, आतून 6, बाहेरचे 5 शब्द रूप रस गंध स्पर्श, आतले 6 काम क्रोध लोभ मद मत्सर अहंकार, 7 5 11 11 10 21, 11 11 11 दुने 22, आणि 22 जण ह्या जीवाला चिटकले. हा जीव या 22 जणांनी गुंतवला आणि याच्यातली एक एक गोष्ट आवडला. याला आवडतो सुगंध आणि दुर्गंध, याला आवडतो सुगंध आणि दुर्गंध, याला आवडते निंदा आणि स्तुती, दुसऱ्या त्यातल्या वव्या आहे. याला आवडते निंदा आणि स्तुती, याला आवडते स्तुती, याला आवडतो सुगंध आणि दुर्गंध, याला आवडतो निंदा आणि स्तुती, याला आवडतो स्पर्श मऊ आणि कठीण, आणि याला आवडतो स्पर्श, याला आवडतो रूप भ्यासूर आणि सुरेख. आणि असं हे शरीर तयार झालं. आणि या शरीरामध्ये हा एवढा भाग टीचभर दिला, आणि हा टीचभर भाग दिल्यामुळं याच्यामध्ये या जीवाला शिव होण्याचा अधिकार प्राप्त आहे, परंतु हा होत नाही. म्हणून हे जीवा तू शिव होण्यासाठी आला, याचं नाव काला. बाळ बनूनही दाखवलं, बाळ बाळही झालं, शाळेतही गेलं. आता तो काला, पहिला काला, दुसरा काला हरिनामाचा खिचडी काला, आणि तिसरा काला. सगळ्या गवळ्यांकडे कृष्णाने पाहिलं, त्यांचं शरीर खुश झालं. आणि मग कृष्णाने गवळ्याला सांगितलं, गवळ्याहो तुम्हाला जर पोटभर खायचं असेल तर जगात 4 गोष्टी कधी तृप्त होत नाहीत. एक अग्नी, अग्नी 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 टाकीत राहा, जळत राहणार, अग्नी तृप्त आहे नाही. 2 स्त्री तृप्त नाही, केवढ्याची साडी आणा, थोडं डिझाईन. आता आपली बहीण दिवाळीला आलती, लबाड बोलायचं नाही सगळ्या पुरुषांनी, बहीण आपली आहे का नाही? आपल्या बायकोला साडी आपण घेणार आहे ना. किती जणांनी बायकोला न विचारता घेतली त्यांनी बोटवर करा. बहीण आपली आहे ना. बायकोला साडी घेताना कधीच बहिणीला विचारायचं, बायकोला विचारायचं नाही बहिणीला घेताना. ती काय बरे होय का? ती लगेच म्हणते काय आणायची गरज आहे, कपाट भरलंय. मग त्याला आयडिया सांगून ठेवतो तुम्हाला, तुम्ही इंदुरीकर मंत्र पाळायचा. आमचे मंत्र लय खास, वहीन त्रास पण गुण हमखास. तुम्हाला सांगतो महाराज, आपण आपल्या बायकोचं जर कधी ऐकलं नाही ना, आपल्या भावाची ना आपली मारामारी कधीच होणार नाही. तुम्हाला आयडिया सांगून ठेवतो, आपल्या भावाची ना आपली मारामारी जर कधी होऊन द्यायची नसेल ना, बायकोला दुखवायचं नाही, भावाला दुखवायचं नाही. बायकोचं नुसतं ऐकत राहायचं, खरंय खरंय तू म्हणते ते खरंय, काय अभ्यास आहे तुझा, इतक्या दिवस माझ्या डोक्यात नव्हता आलं. पाऊस सकाळी चहा ठेवून नादी लावायची घ्यायचा दिवस काढून कुठं सांगत बसले एवढी वेळ. तुम्ही आपले मंत्र शिका. हां, सकाळी घाई घाई निघायचं ना बाहेर कीर्तनाला इकडे तिकडं, बायको कालच्या उखाड्या सांगायला लागली ना, खरंय खरंय पाहू उद्या परवा, चहा ठेव, बंद करून टाकायचं. हां, आणि बहिणीला साडी आणायची असेल ना, 1500ची आणायची आणि 500ची चिची चिटकायची. आयडियाच करायची, 1500ची घ्यायची आणि 500ची चिची चिटकायची, तिच्या पुढे टाकायची. डोळे वासून पाहती, 500ला, अगं 300लाच होत्या, उगाच कलर आवडला म्हणून 500 दिले, सेलमध्ये लय ना सुरू, अशी जळाली पाहिजे ती. पण ती आपल्या पुढची, ती म्हणते मग असं करते, ही मला ठेवते.
आणि कपाटातली देते. आपण डोकं लागायचं, का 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 ही फक्त धुतली का गेलीच, तुला दुसरी आहे ना. लहान आले पोरं, पप्पाचं आणि मम्मीचं भांडण झालं आपल्या घरात. सगळ्यात जास्त स्पीडमध्ये कोण बोलते रे? जोरात बोला. मम्मी, करेक्ट. आणि भामट्यावानी खाली मान घालून कोण ऐकतो? पप्पा. हा. मग आपल्या घरात भामट्या कोण? पप्पा. आणि आपल्या घरात हेडमास्तर कोण? मम्मी. बरं, मम्मी बोलायला लागली होती, तिला का व्याकरण आहे? आकार नाही, उकार नाही, वेलांटी नाही, रस्व नाही, दीर्घ नाही, उद्गारवाचक चिन्ह नाही, व्याकरण फेल. बोलायला लागलं का साधी बोलते का? काय काय सांभाळू मी, काय काय सांभाळू, काय काय सांभाळू, भांडे सांभाळू का, बकरं सांभाळू का, कोंबड्या सांभाळू का, तुमची आई सांभाळू का, तुमचा बाप सांभाळू? तुम्हाला काहीच सांभाळू नको, तुझं तोंड सांभाळ. लहान पोरं सरळ बसा पटकन, बैठे बैठे सावधान. जोरात बोलायचं आता. या वर्षात काढलेला सलमान खानचा सगळ्यात भारी सिनेमा भारत, करेक्ट. या 2 वर्षात काढलेला सगळ्यात भारी मराठी सिनेमा मराठी सैराट. जोरात सांगा कोणता? आवाज कमी येतोय, कोणता? सैराट. सैराट मधल्या सगळ्यात फोकसचं गाणं झिंगाट, करेक्ट. या 2-4 महिन्यात गायलेलं सगळ्यात भारी गाणं बाई सुनत होतं माझ्यावर, मला आमदार झाल्यासारखा. शिक्षणाच्या विकासाची पहिली पायरी. पुढचा प्रश्न बरोबर एकदम जोरात. घाबरायचा? आवाज कमी येतोय, घाबरायचा? 8वीच्या पोराला मोबाईल आहे, बरोबर आहे? त्याला गरज आहे का मोबाईलची? मग बाप नालायक आहे का पोरगा? बाप, करेक्ट. चला पुढचा प्रश्न पोरांना एकदम जोरात. 2.5 तास आपली पोरगी मोबाईलवर बोलते, आई मूर्ख आहे का पोरगी? आई, करेक्ट. जोरात सांगा. मग आपल्या घरात दोनच माणसं हलकट आहेत, सगळ्यांना ऐकू गेलं पाहिजे, आई आणि I. I I. हा मार्गशीर्ष महिन्यातल्या 4 गुरुवारचा प्रसाद या. सगळ्या गवळ्यांची पोरं रोड झाले आणि कृष्णाने विचारलं, कृष्णा, कृष्ण म्हणतायत तुमचे चेहरे उदास का? तर कवळी म्हणतात आम्हाला दूध मिळतंय रे, पण मिळत नाही, आमचं दूध डेअरीला जातंय. मग कृष्णाने सांगितलं तुम्हाला पोटभर खायचंय का? मग या ना कुठं
याल तरी यावी लागे, याल तरी यावी लागे, याल तरी यावे लागे, याल तरी यावी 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 लागे, तरी यावी लागे, याल तरी यावी लागे, याल तरी यारी लागे, यार तरी यारी लागे.
कायेनं वाचेनं मनानं तुम्ही माझ्या मागं आलात तर चार गोष्टी तृप्त होत नाही. एक स्त्री, दोन अग्नी, तीन जावई आणि चार पोट. पोट पोट सकाळी खाते, दुपारी खाते, संध्याकाळी खाते, सकाळी खाते, जाताना बांधून नेते, खाते. जावई कधी तृप्त होत नाही. 70चं मात्र म्हणतं आली मांडव परत नाही, काय मांडवावरून फेकायचं तुला? जावई कधी तृप्त होत नाही.